जरी राधाराणी भगवान श्रीकृष्णाच्या हृदयात वास करत होती, तरीही तिच्याशिवाय त्यांना इतर 8 राण्या होत्या, ज्यात रुक्मिणी ही राणी होती आणि उर्वरित 7 पत्नी होत्या. जामवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, सत्य, भद्रा आणि लक्ष्मणा या सर्व राण्या श्रीकृष्णाच्या हृदयाच्या जवळ होत्या. यापैकी राणी सत्यभामाला तिच्या सौंदर्याचा खूप अभिमान होता. समस्त जगात आपल्यापेक्षा सुंदर कोणी नाही असे तिला वाटे. याशिवाय सत्यभामाला ती उज्जैनचे महाराज सत्राजित यांची कन्या असल्याचाही अभिमान होता. त्याचबरोबर श्रीकृष्णाची पहिली पत्नी रुक्मिणी हिला काहीच अभिमान नव्हता. ती अत्यंत भक्तीने श्रीकृष्णाची भक्ती करायची. ती खूप साधी होती. सत्यभामा श्रीकृष्णासोबत वेळ घालवण्याचा खूप प्रयत्न करायची, पण रुक्मिणीला काहीच अडचण नव्हती. मात्र सत्यभामाचे वागणे इतर राण्यांना आवडत नव्हते. म्हणून एका दिवशी जामवंती रुक्मिणीला म्हणाली, ताई, जेव्हा आपण आपल्या पतीची सेवा करतो तेव्हा सत्यभामाला सर्व काही स्वतःच का करावेसे वाटते? आम्हाला आमच्या पतीबरोबर वेळ घालवण्याची संधी नाही देत. जामवंती, सत्यभामेसाठी तुझ्या हृदयात वैर ठेवू नकोस. ती आपल्यापेक्षा खूप लहान आहे, म्हणून तिला सर्व काही जाणून घेण्यासाठी थोडा वेळ दे. पण ताई, भगवान श्रीकृष्ण आजपासून तुमच्याकडे येणार आहेत ना? पण सत्यभामाने त्यांना अजून येऊच दिले नाही. हरकत नाही जामवंती, माझी माझ्या भगवान श्रीकृष्णावर पूर्ण श्रद्धा आहे. ते नेहमी माझ्या हृदयात राहतात. मला पाहिजे तेव्हा ते माझ्याकडे येतील. एका दिवशी देवर्षी नारद द्वारकेला आले. तेथे त्यांची सत्यभामासोबत पहिली भेट झाली. नारायण नारायण. राणी सत्यभामा यांना माझा नमस्कार असो. माझ्या येण्याच्या कारणावर संशय करू नका, पण तुम्ही सांगू शकाल का भगवान श्रीकृष्णावर सर्वात जास्त प्रेम कोण करतं? आपण की राणी रुक्मिणी? नारद मुनी हे काय म्हणतात? हे सर्व आपल्याला कोणी सांगितले? आता ही परिस्थिती कोणाला माहीत नाही. राणी रुक्मिणीचे भगवान श्रीकृष्णावर खूप प्रेम आहे. याविषयी द्वारकेतील सर्व लोक बोलत असतात. पण खरं हे आहे की सौंदर्याच्या प्रकारात आपण उजवे आहात, आपण छोटी राणी आहात, पण हे श्रीकृष्णावर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेसे आहे का? देवर्षी, आता तुम्हीच सांगा मी काय करावे जेणेकरून भगवान श्रीकृष्ण माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करतील? याच कारणामुळे तर मी आपल्याकडे आलो आहे. भगवान श्रीकृष्णाला आपल्या जवळ आणण्याची माझी योजना आहे. आपण परवानगी दिली तर सांगतो.
निश्चितपणे ऋषीवर, आपली योजना लवकर सांगा. यासाठी तुम्हाला हे करावे लागेल की तुम्ही श्रीकृष्णाला माझा दास करून टाका. हे काय म्हणताय नारद मुनी? जर मी त्यांना तुमच्या स्वाधीन केले तर माझे काय होणार? देवी, यानंतर आपण त्यांना माझे सेवक होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांच्या वजना एवढी धन दान करा, म्हणजे माझ्या दासत्वापासून त्यांना मुक्ती मिळेल आणि आपल्या या कामामुळे आनंदी होऊन ते आपल्या जवळ येतील. पण इथं चिंतेचा मुद्दा हा आहे की तुमच्याकडे एवढी संपत्ती आहे का की ती कृष्णाच्या वजनापेक्षा जास्त असेल? मुनिवर, याची जराही काळजी करू नका. माझ्याकडे पैशाची कमतरता नाही. मी महाराज सत्राजित यांची कन्या आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करा. नारायण नारायण. आता सत्यभामा थेट भगवान श्रीकृष्णाकडे जाते आणि त्यांना नारद मुनींना दिलेल्या वचनाबद्दल सांगते. अशा स्थितीत भगवान श्रीकृष्ण तिला म्हणतात, सत्यभामा, हे काय केलं? आपण मला नारदांचा दास बनवायला खरंच तयार आहात? तुम्ही काळजी नका करू प्रभू, मी असं काहीही होऊ देणार नाही. श्रीकृष्णाने सत्यभामाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठे मान्य करणार होती? ती आपल्या जिद्दीवर ठाम होती. अशा परिस्थितीत तुला दान करण्याची सर्व तयारी सुरू झाली. सत्यभामाने आपले सगळे दागिने मागवले आणि तुला दानाची प्रक्रिया सुरू झाली. तुलीच्या एका बाजूला श्रीकृष्ण बसले आणि दुसऱ्या बाजूला हिरे आणि इतर संपत्तीने बनवलेले दागिने ठेवले होते. त्या कार्यक्रमादरम्यान द्वारकातील सर्व लोक पोचले. सत्यभामेने नारद मुनींना दिलेल्या वचनाने सर्वांनाच आश्चर्य वाटले. इकडे सत्यभामा सोन्या चांदीचे, हिरे मोत्याचे दागिने तराजूवर ठेवत गेली, पण तराजू अजिबात हलत नव्हता. सत्यभामाने आणखी अनेक दागिने मागवले आणि तराजूवर ठेवले, पण श्रीकृष्णाच्या वजनापुढे तराजूही हलला नाही. देवी, आपण हे लक्षात ठेवा की कृष्णाच्या वजना एवढे दागिने दिले नाही तर कृष्ण माझे सेवक होणार. किती आश्चर्य, ही तूळ अजिबातच हलत नाही. आता सत्यभामाने तिचे सर्व दागिने मागवले आणि वजनाच्या तराजूवर ठेवले.
पण श्रीकृष्णाच्या वजनापुढे ते अजिबातच हलले नाही. देवी, मला क्षमा करा, तुमच्याकडे द्यायला काहीच उरले नाही असे दिसते. आता श्रीकृष्ण आतापासून माझे सेवक आहेत. नारद मुनी, कृपया असे बोलू नका. माझ्याकडे जे काही आहे ते मी देवाला दिले आहे. सत्यभामा, आपल्या मूर्खपणामुळे काय झाले ते पाहिलेस का? मला नारदांचा दास होऊन जगावे लागेल. मला माफ करा प्रभू, आता मी काय करू? सत्यभामा, जर मला वाचवायचे असेल तर रुक्मिणीकडे जा आणि मदत माग, ती नक्कीच काहीतरी करेल. श्रीकृष्णाची आज्ञा पाळल्यानंतर सत्यभामा रुक्मिणीपर्यंत पोचते. तसाही दुसरा मार्गच नव्हता. ती सर्व घटना रुक्मिणीला सांगते, ज्यानंतर रुक्मिणी म्हणते, काळजी नको करू, सर्व काही ठीक होईल. चल, मी येते तुझ्याबरोबर. यानंतर रुक्मिणी तुळशीच्या रूपातून तुळशीचे पान काढते आणि श्रीकृष्णाकडे घेऊन जाते आणि मनातल्या मनात भगवान श्रीकृष्णाची प्रार्थना करून ते तुळशीचे पान रत्नजडित तराजूवर ठेवते. त्यामुळे तराजू वाढू लागतो, पण तरीही तो पूर्णपणे न उगता फिरत राहतो. अशा स्थितीत श्रीकृष्ण म्हणतात, देवी, तराजूतील सर्व दागिने काढा. तराजूतून सर्व दागिने काढून टाकताच फक्त एका तुळशीच्या पानाने पूर्णपणे वर केले जातात. हा चमत्कार पाहून तिथे उपस्थित सर्वजण थक्क होतात. त्यामुळे सत्यभामाला काही बोलताच येत नव्हते. तीही फक्त बघत राहिली. मग श्रीकृष्ण त्या मापावरून खाली उतरून सत्यभामाजवळ पोचले. तू माझ्यासाठी सर्व दागिने दिलीस, पण त्यात भक्ती नव्हती. त्यात फक्त आणि फक्त अभिमान होता. पण रुक्मिणीच्या मनात फक्त भक्ती होती. त्यामुळे तुळशीचे एक पानही माझ्यापेक्षा जड झाले. मला क्षमा करा प्रभू, आज नारद मुनींमुळे मला योग्य तो धडा मिळाला. माझा अभिमान दूर झाला आहे. यापुढे मी सुद्धा खऱ्या मनाने आणि पूर्ण भक्तीने राहीन. नारायण नारायण. देवी, तुम्ही हे सत्य समजून घेतले आणि स्वीकारले, ही खूप चांगली गोष्ट आहे. नारायण नारायण. मित्रांनो, या कथेतून आपण शिकतो की भगवंताच्या खऱ्या भक्तीपेक्षा मोठे काहीही नाही. देव कशावरही प्रसन्न होत नाही, पण भक्ताची खरी भक्ती त्याच्यासाठी सर्वोच्च असते.